वळला गाडी क्रमांक मैदानातील बावीस वळला आणि सुटला. गाडी क्रमांक बावीस सुटला. बावीस मध्ये एक गाडी सुपर फास्ट अशी बाहेर गेली. सुंदर अशी तीन गाड्यामध्ये लढत चालू आहे. कोण होतोय सेमी आणि पात्र. अतिशय सुंदर.
गाड्या सोडून येणार आहे, बाहेरून या, गाड्या सोडून येणार आहे, राखीव तासातून या, गाड्या सोडून येणार आहे, मागून गट सुटतोय. अखिल चरणेश्वर प्रतिष्ठान संस्थापक अध्यक्ष दत्ताभाऊ कटके, अक्षय गायकवाड यांच्या वतीने आलेल्या सर्व गाडा मालकांचे, चालकांचे सहर्ष असं स्वागत.
गाडी क्रमांक बावीस चा निकाल आहे. तास क्रमांक पाच वरती धावलेली गाडी श्रीनाथ प्रसन्न गुरुदत्त प्रसन्न कुमारी श्री शाकिरण सेठ रावडे पलन काळू सेठ खिलारी मावळ या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन. वळवा चला चोवीस वळवा.
या ठिकाणी अक्षय सुबीबाई पाटील देवीचा पाडा डोंबिवली यांच्या ठिकाणी मैवे आणि गजापाला सुंदर गाडी आणली. मनोड.